भोसले घराण्याचा इतिहासाचा अभ्यास करताना अनेक दंतकथा आणि पौराणिक संदर्भ आपल्याला भेटतात. पण ह्या सगळ्यातून पुढे गेल्यावर आपण एका अशा वळणावर येतो जिथे इतिहास आपल्याला या वंशातलं पहिलं पुराव्यानिशी सिद्ध होणारं नाव देतो आणि ते नाव आहे बाबाजी राजे भोसले. त्यांच्यापासूनच या घराण्याचा एक दस्तऐवजीकरण केलेला ठोस प्रवास सुरू होतो.
हो, इतिहासाच्या विशाल पटलावर भोसले घराण्याची ओळख जिथून स्पष्टपणे सुरू होते ते बाबाजी राजेच आहेत. त्यांची ही ओळख कोणत्याही कल्पित कथेवर अवलंबून नाही, तर ती ठोस ऐतिहासिक पुराव्यांवर टिकून आहे.
पण हे समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहास आणि दंतकथा यांच्यातली सीमारेषा ओळखावी लागेल, कारण अनेकदा आकर्षक वाटणाऱ्या कथा ह्या पुराव्यांच्या कठोर कसोटीवर खऱ्या उतरत नाहीत.
भोसले घराण्याच्या बाबतीतही अगदी असंच झालं. पुढे जाऊन ज्या वंशावळी तयार झाल्या त्यांनी या घराण्याचा संबंध थेट राजस्थानातील राजपूत कुळांशी जोडला. पण इतिहासकारांना अशा कथा नाही, तर ठोस पडताळणी करता येणारे पुरावे लागतात. आणि याच कारणामुळे बाबाजीराजेंच्या आधीच्या कोणत्याही नावाला ऐतिहासिक मान्यता मिळत नाही.
कारण अगदी साधं आहे. बाबाजीराजेंच्या आधीच्या पिढ्यांसाठी कुठलेही प्रशासकीय रेकॉर्ड्स, म्हणजे महसुलाची कागदपत्र किंवा सुलतानाकडून मिळालेलं एखादं फरमाण किंवा जमिनीची सनद असं काहीच उपलब्ध नाही. एवढंच नाही, तर त्या काळातल्या कुठल्याही बखरीत किंवा शिलालेखातसुद्धा त्यांच्या पूर्वजांचा साधा उल्लेखही सापडत नाही. याच पुराव्यांच्या अभावामुळे इतिहासकारांना आपला प्रवास बाबाजीराजेंपासूनच सुरू करावा लागतो.
आणि म्हणूनच बाबाजी राजे भोसले हे या घराण्याच्या इतिहासातला पहिला ठोस दुवा, एक आधारस्तंभ म्हणून ओळखले जातात.
आणि यावर जवळजवळ सगळ्याच प्रमुख इतिहासकारांचं एकमत आहे. अगदी गोस सरदेसाईंपासून ते स्टुअर्ट गॉर्डनपर्यंत सगळेच अभ्यासक हे मान्य करतात की बाबाजी राजे हेच भोसले घराण्यातील पहिले सदस्य आहेत ज्यांचं अस्तित्व इतिहासाला निःसंशयपणे मान्य आहे.
मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, बाबाजीराजेंचं नाव इतिहासात जे कोरलं गेलं त्याचं खरं श्रेय त्यांच्या पुढच्या पिढ्यांना, त्यांच्या वंशजांना जातं. त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी जे अतुलनीय कर्तृत्व गाजवलं त्यामुळेच आज आपण त्यांना ओळखतो.
हा वारसा कसा पुढे गेला हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. बाबाजी राजेंचे पुत्र मालोजी राजे यांनी निजामशाहीत घराण्याचा प्रभाव वाढवला. त्यांचे नातू म्हणजे शहाजी राजे हे तर दख्खनच्या राजकारणातलं एक मोठं प्रस्थ बनले आणि अखेरीस त्यांचे पणतू छत्रपती शिवाजी महाराज यांनी तर स्वराज्याची स्थापना करून भारताचा इतिहासच बदलून टाकला. याच तेजस्वी परंपरेमुळे त्यांचे मूळ पुरुष बाबाजीराजे इतिहासात अजरामर झाले.
पण या प्रवासाची सुरुवात ज्या काळात झाली ते 16व्या शतकातलं दख्खनचं जग कसं होतं हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तो काळ मोठ्या राजकीय उलथापालथींचा होता. एकेकाळची बलाढ्य बहमनी सल्तनत फुटली होती आणि तिचे 5 लहान शाह्यांमध्ये विभाजन झालं होतं.
यात अहमदनगरची निजामशाही ही पश्चिम महाराष्ट्रात सर्वात प्रबळ होती आणि बाबाजी राजेंचं कार्यक्षेत्र याच प्रदेशात येत होतं. याच काळात स्थानिक मराठा घराणी निजामशाही आणि इतर शाह्यांसाठी खूप महत्वाची बनली होती. हे सरदार आपल्या लष्करी तुकड्या, विशेषतः आपलं घोडदळ या शाह्यांना पुरवत असत आणि त्या बदल्यात त्यांना वतनं मिळत असत. बाबाजी राजे अशाच एका वतनदार वर्गाचा भाग होते.
म्हणजे बाबाजी राजे हे काही कुठल्या मोठ्या साम्राज्याचे राजे नव्हते, तर त्या मातीतले एक सामान्य वतनदार होते. मग प्रश्न असा पडतो की अशा सामान्य परिस्थितीतून एका सार्वभौम राज्याची मुहूर्तमेढ रोवणारी पिढी तयार कशी झाली? याच प्रश्नामध्ये भोसले घराण्याच्या उदयाचं खरं रहस्य दडलेलं आहे.